आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चिपळे पूल आणि कोंडीची वाडी पुलाचं उद्घाटन आणि आपलं विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आज इथं झालं आहे. मान्य खरं म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री असताना ही कामं मंजूर झाली होती आणि आमदार प्रशांत शेठ ठाकूर, विक्रांत पाटीलजी, आमदार महेशजी बालदी या सगळ्यांच्या प्रयत्नातनं आज खरं म्हणजे ही कामं झालीत. पुढं सुद्धा आता आपण नवीन कामं प्रस्तावित केलीत, ती सुद्धा आपण दुसरी जी आहेत प्रबळगडाचं आज एक काम प्रशांत शेठच्या माध्यमातून सुरू आहे 4-4.5 कोटीचं. बाकीची पण कामं आहेत जी आपल्याला करायची आहेत, कारण शेवटी पनवेल रायगड जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा आहे. रायगड तर छत्रपतींची राजधानी आहे, मराठ्यांची राजधानी राहिलेलं आहे. त्यामुळं याच्याबद्दल सगळ्यांचंच भावना या वेगळ्या आहेत. आणि त्याचबरोबर इथं आता जे नैना प्रोजेक्ट होतोय, म्हणजे जे एअरपोर्टचे होतोय, त्यामुळं इथं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे दळणवळण, इथले नागरी सुविधा, इथलं सगळं बाकीचं सगळं म्हणजे सगळंच वाढणार आहे. त्यामुळे त्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असणारे रस्ते, पूल वगैरे हे पण नीटनेटके असले पाहिजेत. उद्या वाहतुकीच्या अडचणी होऊ नयेत हे प्रयत्न आमचे नक्की राहतील. त्या पद्धतीनं आम्ही देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली योग्य पद्धतीने नियोजन.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.